नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहिणींना अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता येथे बऱ्याच दिवसापासून लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. तर या लाडकी बहिणीच्या योजनेचे तिन्ही हप्ते म्हणजे तीन महिने लाडकी बहिणीच्या खात्यात येथे जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता लाडकी काही लाडकी बहिणींना एक रुपयासुद्धा मिळाला नाही, अशा बहिणींकडून येथे नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, त्या बहिणी बोलत आहे की आम्हाला कधी पैसे मिळणार आहे. तर आता मित्रांनो, आता येथे राज्य सरकार येथे ज्या महिलांनी येथे काही त्यांच्या त्रुट्या असतील तर त्यांची येथे छाननी करून त्यांच्या सम त्यांचे येथे पैसे तीन तारखेपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये येथे जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपले येथे बँक सीडिंग प्रोसेस पूर्ण असेल आणि आपला अर्जसुद्धा येथे अप अप्रुव्हल झाला असेल, अशा लाडकी बहिणींना येथे तीन तारखेपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये येथे शंभर टक्के येथे पैसे येणार आहे. तर मित्रांनो, आणि ज्या लाडकी बहिणींना त्यांचे आधार कार्ड अजूनसुद्धा बँकेला लिंक नाही, सीडिंग झालेले नसेल, अशा लाडकी बहिणींना अद्यापही पैसे येणार नाही. त्यांनी लवकरात लवकर ते बँक सीडिंग येथे करून घ्यावे. तर मित्रांनो, आता येथे महत्त्वाची व आनंदाची बातमी अशी आहे, आता येथे लाडक्या बहिणींना येथे तिसरा हप्ता मिळाला आहे. परंतु आता येथे राज्य सरकार म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आता येथे लाडक्या बहिणीसाठी येथे भाऊबीजेची भेट देण्या आधीच देण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. तर ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, लोकमत पेपराची ही माहिती आहे. तर यामध्ये लाडक्या बहिणींना दहा ऑक्टोंबरपर्यंत दोन महिन्याची मिळणार भाऊबीज, अजित पवार यांनी केली आहे घोषणा. तर यामध्ये ब बघू शकता तुम्ही, लोकमत न्यूज नेटवर्क, परळी माजलगाव. लाडकी बहीण ही योजना पुढील पाच वर्ष चालू राहील. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिल महिलांच्या खात्यात जमा होतील, असे मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, परळी आणि माजलगावात मंगळवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसं सन्मान यात्रा पोहोचली. तर राज्यात महायुतीकडून राष्ट्रवादीच्या वाट्याला जेवढ्या जागा येतील त्यातील दहा टक्के जागा अल्पसंख्याकांसाठी देण्याचा निर्णय मी घेतला आहे, असे पवार म्हणाले आहे. तर मित्रांनो, येथे ब बघू शकता तुम्ही आता आता लाडकी बहीण नेचे दोन्ही महिन्याचे पैसे म्हणजे मित्रांनो आता येथे ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे, कारण पुढे येथे आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे येथे अजित पवार यांनी महत्त्वाचा निर्णय लाडक्या बहिणीसाठी येथे भाऊबीजीची येथे ओवाळणी म्हणून दहा ऑक्टोबर रोजीच देण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहिणीसाठी मह अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय घेतलेला आहे आणि यामध्ये येथे लाडकी बहिणींना येथे आणखी येथे आनंदाचे वातावरण लाडकी बहिणीमध्ये येथे निर्माण होईल. तर अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.